काय भारी झाले.
ए कायला काय एकटीनं बेत लावला काय? मला पण बोललो घ्या खायला. काय एकटी एकटीच खायला लागली?
अहो भजीला छान झाले ते कुठून बसायचं का?
हा, खायला तर दे घ्या मला एक तरी. काय एकटीच खाती?
राहू द्या.
का?
खाऊन कुणा चांगलं झालं ते तुमचं होते.
असं म्हणते?
हम्म.
मग तू खाते होय ग मग? काय हळू खा, मला राहू द्या ग.
हम्म.
मस्त झाले तर. अगं, कधी नाही भेटले आणि मला खायला दे घ्या ग.
छान झालं का?
वा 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 वा, कुणी बनवले ते ग?
आम्ही केले तर.
छान झाले बघ, तुझ्या गालासारखं गुबगुबीत भजी झाले तर.
हम्म. मला तर लय आवडलं बा.
ती पुरी कोणी केली एकच?
अहो आपल्या तिघाला तीनच केल्या होत्या.
हा.
हम्म. बघा मला कशी होती.
हा.
हम्म.
मग पुरी मला एक ठेवली, तू दोन खाल्ल्या काय? बरोबर, जाऊ दे, खाल्ल्याला चांगलं असतं, राहू दे.